एक बरं झालं बरं का, अ, जे महाराष्ट्रात एवढ्या महाराष्ट्र शासनाने योजना राबवून जे झालं नाही ते बिबट्याच्या एका भेटीने झालं. ते म्हणजे बिबट्याच्या भीतीने लोक गावाच्या बाहेर बाथरूमला जायची थांबली आणि एका भेटीने हागणदारी मुक्त गाव झालं. एक ही गोष्ट तितकीच चांगली आहे. तेच दुसरी गोष्ट की अनेक आपल्या मेंढपाळ बांधव असतील, रानावनात राहणारे लोकवस्तीवरचे लोक असतील, यांच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे. तरी पण मित्रांनो काळजी घ्या. एक कॉमेडी म्हणून व्हिडिओ नाही काढला, एक सिरियस पण आहे मागं की तुम्ही तुमची काळजी घ्या, तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या. सगळ्यात जास्त जुन्नर भागामध्ये पण बिबट्या आहेत आणि आपल्या पुणे क्षेत्रात सर्वच ठिकाणी बिबट्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. तरी तुम्ही तुमच्या पद्धतीने काळजी घेण्याचा प्रयत्न करा. रानात वगैरे रात्रीचं पाणी वगैरे द्यायला जात असाल तर एक दोघं सोबत जात जा, परत बॅटरी वगैरे घेऊन जात जा. आणि एक माझ्या आयडियानुसार जे मॉर्टिनचा स्प्रेवाला जो स्प्रे असतो त्याला पुढच्या साईडला जास्त मोठी नोक असते, ती स्ट्रॉ असतो, तो स्प्रे यूज करा. असं काही कारण वाघ असेल, बिबट्या असेल, हे जाळापासून दूर दूर पळण्याचा प्रयत्न करतात. तर तो स्प्रे आणि लायटर सोबत ठेवा. फक्त तुम्ही फवारला, तुम्ही माझ्या मते मिरवणुकीत वगैरे स्प्रे उडवलेले असतील ते स्प्रे जाळाचं फवारा पा हे करतात, कारण त्याच्यात गॅस असतो. त्याचा तुम्ही तुमच्या पद्धतीने यूज करा. मी प्रॅक्टिकली एक दिवस दाखवल, पण तोपर्यंत तरी तुमची काळजी घ्या आणि तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या. तर धन्यवाद. मला वाटलं म्हणून मी सांगण्याचा प्रयत्न केला आणि ती महाराष्ट्र शासन योजनेचं पण ध्यानात ठेवा. ओके, धन्यवाद.